ताथवडे येथील Dr. D.Y. Patil School of डिझाईनमध्ये 4,500 चित्रातून सर्वात अधिक लांबीची कॉमिक स्ट्रीप साकारण्याचा लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीप तसेच सलग 24 तास पेंटिंग करण्याचा स्केचवर्स हा उपक्रम घेण्यात आला. यासह Dr. D.Y. Patil Centre for Skill Development, Good Speed Games आणि व्हिज्युअल बर्ड स्टुडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने कौशल्य आधारित व रोजगारक्षम दोन पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आल्याची माहिती Dr. D.Y. Patil विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव यांनी दिली. विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर BD. Patil, प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पाटील व कुलगुरू डॉक्टर NJ. Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या दोन्ही उपक्रमांना डॉक्टर स्मिता जाधव यांनी भेट दिली. याप्रसंगी अमर चित्रकथाच्या CEO Preeti Vyas, Indian comic publishers असोसिएशनचे अध्यक्ष अजितेश शर्मा, डॉक्टर संजय भारती, डॉक्टर गिरीश चरवड, संदीप भामकर, अमित चिरोळे, अमित ढाणे, शरद गरोळे यांच्यासह स्कूल ऑफ डिझाईनचे सहयोगी अधिष्ठाता विनायक कुलकर्णी, संचालिका स्वप्नाली जाधव, उपप्राचार्य दीपाली जोशी, विभाग प्रमुख डॉक्टर सिद्धांत वाघमारे, डॉक्टर सोमेश गुरव आदी उपस्थित होते. मानवाची उत्क्रांती ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा प्रवास 4,500 चित्रातून मांडत त्यांची स्ट्रीप करण्याचा हा जागतिक विक्रम गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला जाणार आहे. या उपक्रमात 90 विद्यार्थी व 10 शिक्षक सहभागी झाले असून रोज 7 तास याप्रमाणे 21 तासात 6,000 चित्रे काढली आहेत. या चित्रांची 2 किलोमीटर लांबीची स्ट्रीप तयार करण्यात आली आहे.
24 तास स्केचिंगचा इव्हेंट घेतलेला आहे Dr. D.Y. Patil school of design मध्ये आणि भरपूर मुलं पार्टिसिपेट झालेली आहेत. अक्षरशः 12 वर्षा ते 65 वर्षापर्यंतची मुलांनी इथं पार्टिसिपेट केलेलं आहे आणि हा 24 तास इव्हेंट चालणार आहे, ज्याचं 24 तास मुलं स्केचिंग करणार आहेत आणि खूप एक्सायटेड आहेत मुलं हा इव्हेंट करायला. त्यांच्याकडून भरपूर काय काय त्यांना शिकायला मिळणार आहे आणि कॉम्पिटिशन भरपूर छान छान होणार आहेत. अलॉंग विथ ह्या स्केचिंग इव्हेंट बरोबर आम्ही एक मस्त 2 किलोमीटरची हायेस्ट कॉमिक स्ट्रीप पण तयार केलेली आहे. ॲनिमेशन डिपार्टमेंटची ही कॉम्पिटिशन होती. ग्रुप करून मुलांनी 2 किलोमीटर्स एवढी कॉमिक स्ट्रीप पण केलेली आहे. मुलांमध्ये उत्साह जो इतका असतो तो आपल्याला चॅनलाइज करायला लागतो. त्याची जी एनर्जी लेवल्स असतात ते आपल्याला राईट डिरेक्शन मध्ये न्यायला लागतात. या स्केचिंग इव्हेंटमुळे त्यांना भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे. अलॉंग विथ ह्या स्केचिंग इव्हेंटवर त्यांच्याबरोबर जॉब अपॉर्च्युनिटी, जी ॲनिमेशन जी कला लागते त्याची त्यांना भरपूर प्रोत्साहन मिळणार.
डॉक्टर सिद्धांत वसंत वडमारे, मी ॲनिमेशन डिपार्टमेंट लीड करतो Dr. D.Y. Patil Vidyapeeth school of डिझाईनमध्ये. थीम घेण्यामागचं कारण असं आहे, ही जी लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीप आहे, तर आत्तापर्यंतच्या दोन लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीप ह्या वर्ल्ड गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत. पहिली जी आहे ती जपानमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. तिची डायमीटर, तिची लेंथ आहे 1.6 किलोमीटर. दुसरी जी रेकॉर्ड झालेली आहे ती केरळमध्ये रेकॉर्ड झालेली आहे आणि ती सगळ्यात छोट्या डॉक्युमेंटवरती, म्हणजे आपण जे स्टिकी नोट्स असतात 7.5 बाय 7.5 सेंटीमीटरच्या, त्याच्यावरती रेकॉर्ड झालेली आहे. नाव आम्ही त्या दोन्ही स्ट्रीपला Dr. D.Y. Patil school of डिझाईनचे विद्यार्थी बीट करायचा प्रयत्न करत आहेत. आता ह्या दोन ज्या रेकॉर्ड झालेल्या कॉमिक स्ट्रिप्स आहेत, तर या बनण्यासाठी 45 दिवसाच्या पुढचा कालावधी लागलेला आहे. आत्ता माझे विद्यार्थी स्ट्रीप करताना प्रत्येक दिवसाला 7 घंट्याचं काम करतात आहे. तर आम्ही हे 3 दिवसामध्ये 2 किलोमीटरची स्ट्रीप रेकॉर्ड करायचा प्रयत्न करत आहोत. आत्ता जे मुलं तुम्हाला मागं दिसतात, तर हे प्री प्रोडक्शनचं जे काम आहे ते आणि प्रोडक्शनचे अशा दोन्ही गोष्टी इथं आत्ता कामाला आहेत. नंबर ऑफ स्टुडंट जर पाहायला गेलात तुम्ही या कॉमिक स्ट्रीपसाठी, तर 80 प्लस 10 सिनियर स्टुडंट आणि 10 फॅकल्टी असे 100 एकत्रित विद्यार्थी आणि पूर्ण स्टाफ येऊन हे 2 किलोमीटरचं अचिव्हमेंट करायचा प्रयत्न करत आहे. याच्यामधनं आमच्याकडे जे काही स्किल बेस्ड कोर्सेस आम्ही विद्यार्थ्यांना देतो त्या कोर्समध्ये आणि मुलांचं जे क्रिएटिव्हिटी आहे हे आम्हाला पब्लिश करण्यासाठी we can just have this platform आणि त्या पद्धतीने आम्ही हे करायचा प्रयत्न करत आहोत.
Second year BSc animation graphics VFX मध्ये आहे, Dr. D.Y. Patil school of design मध्ये. आम्ही लॉंगेस्ट कॉमिक स्ट्रीपसाठी काम करतोय आणि आमचं topic origin of cells to code आहे. आम्ही 3 दिवस झाले 2 kilometre long strip try sketch करायची ट्राय करतोय आणि आमची आता आम्ही ऑलमोस्ट गोलला पोहोचायवरच आहे.